जर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे शेकोटीची ऊब घेत असाल तर सावधान, कारण हाथरसमध्ये दोन भावांचा मृत्यू अशा प्रकारे शेकोटीची ऊब घेतल्यामुळे झालाय. आता तुम्ही म्हणाल शेकोटीची ऊब घेतल्यामुळे मृत्यू कसा काय होऊ शकतो? तर आपल्यापैकी बरेचसे जण शेकोटी पेटवताना त्यामध्ये प्लॅस्टिक, रबर, पॉलिथीन आणि फोम सुद्धा टाकतो. या सर्व प्रकारच्या गोष्टी जाळल्यामुळे त्याच्यातून हायड्रोजन सायनाइड सारखा विषारी वायू उत्पन्न होतो. हा विषारी वायू आपल्या शरीरात जाऊन डायरेक्ट आपल्या रक्तात मिसळतो आणि आपल्या नसांना ऑक्सिजन घेऊ देत नाही किंवा त्यांच्यापर्यंत ऑक्सिजन पोहोचू देत नाही, ज्यामुळे आपला त्वरित मृत्यू होऊ शकतो. लक्षात ठेवा, थंडीमध्ये शेकोटी पेटवताना आपल्यापैकी बरेच जण ही चूक करतात, जे आपल्या जीवावर सुद्धा बेतू शकतं. त्यामुळे थंडीमध्ये शेकोटी पेटवताना प्लॅस्टिक, रबर, पॉलिथीन किंवा फोमचा वापर करणं नक्की टाळा. समजलं? सावधान रहा, सतर्क रहा, स्वतःची आणि इतरांचीही काळजी घ्या.